चौऱ्याण्णव वीस.
नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा नव्यान माझ्या युट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आम्ही वैशाली काकीची लावणी करू. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघा तुमका काय काय मजा मस्ती बघू होतं. तर आजच्या ब्लॉगमध्ये गणू असा, तर गणाने आमच्या मासे धरलेले असत. ए काय गावला बघूया, दाखय घेता गावलो
मासे गावतात बारीक बारीक गावतात, मगापासून सोडले भरपूर.
किती सोडता
तर
गण्याक मासो गावलो.
अबो खालते आपट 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 खालते सोडून देऊ.
तर बघू शकताय मंडळी, गण्याक इतके मासे गावलेले असत. काय करतात रात्री चटणी काक्याने लावणी लावणी करतात, म्हणजे लायतात रोपटे. तर चला मम्मी आपण जाते त्यांच्याबरोबर ओला. चल गण्या जाऊया आम्ही.
फोटो मारता नंतर मोबाईलवर पाठवून दे. चौऱ्याण्णव वीस दोनशे बारा नव्वद.
माझ्याकडे हा आहे
तुझा नंबर हा. होय होय.
कसला आहे
गण्या कितके मासे धरलंस या? तो नंतर ते इतके झालं. आणि तो बघा मयुरो इलो आतडे शाळेसून अडे इलो डायरेक्ट ट्रॅक्टर बघू कसं धरतात तो. आणि माणसे बाई तर लायता. माणसे कितकं राहिलं तरी तुमच्या आपले कितके राहिलं?
आता आता एक पेंडी सोडले.
झाला लावून
कितके लावता होता कितके आपले तुमचे आपले?
झाला म्हणजे बाबांचा राहतं गे.
हा
तर आज मी वैशाली काकीचा लाव केला. की कसला लायतं का?
ह्या कसला गो आता? रत्नागिरी आठ.
रत्नागिरी आठ, रत्नागिरी आठ.
हे रत्नागिरी आठ.
हा
रत्नागिरी आठ लायलेलो आहे.
हा ओके ओके.
आहे कट कट.
शाळा आहे आमची.
हा
त्याचा मासे गावले आहे.
दे काय बघूया
मला ते मासे कुसले दोस
त्याला मी देणार आहे सांची.
काय करणार आहे.
धुणार आहे म्हणता
भाजून देणार आहे, म्हणजे खाणार आहे.
आणि पंख्या खाणार आहे.
तर मंडळी नांगरताना असं भरपूर सारे मासे गावले आमका. तर आता आम्ही बघूया नदीवर जाऊन येऊया, कारण की पाऊस जोरात लागायला गेला असं नदीत पाणी पण येईल असताना. चला मग तडसला एकदा निसर्गाचा आस्वाद घेऊन येऊया.
नाही येऊ का पाणी?
वदळ नका सांगला इलावणार हेना मेला सांगला पाणी लावणार.
नाही. पाच वरती लागता.
अवदळ काय सांगला नव्यावर पाणी लावणार.
हे बघ दे.
कुठं बोललास? ते आणखी दोन मासे दल म्हणजे रात्री आबाक आणि तुका चटणी जातली. चिखलात उतरा तुझो काय आनंद असा ना तो काय वेगळोच असा मस्त सुकून वाटता.
ए, मी धरते दिया. हो.
तर भरपूर दिवसानंतर वापरात उतरलेला असा. चला तर मंडळी आम्ही नदीवर इलो आता. तर नदीवर काही पंख्यांची पाहुणे असतात, तर मी तुमका ते दाखवत आहे.
माझी पाहुणे साक्षी
मंडळी बघू शकताय नदीत तसं इतक्या पाणी येऊ नाही, फुलाक थोडा थोडा आपटता. आणि ते बघा पंख्यांचे पाहुणे एका रांगेत बसले आहेत.
साक्षीची पाहुणे साक्षीची पाहुणे थोडी असत त्याच्यात आणि गण्यांची थोडी आहे.
माझीच ती भावना चल सांची मटणाक वरते त्यांका.
आज गण्यांचे चिकन
पाहुणा गेलाय आपण.
पाणी लागता फुलाक, वरती मस्त धुक्या झाला का.
म्हणून ते तिथं दिलेले आहेत. काय ग माणसे, गण्यांची चिकन म्हणून ते इले होता.
चला ते पाटी पिटी लागती, जाऊया. खूप आहे त्यांची संख्या. चला आता गण्यांच्या तडे तरव कडूक जाऊया आम्ही. नाही रे गण्या? नको. तर मंडळी तो बघू शकता ह्यांच्यानी त्या बिचाऱ्या वांढरांका घालायला आणि खारो देऊ नाही. आणि तुझ्या कसा आपटता पाणी गदुळीला एकदम उतार मोठं पाणी.
जा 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 जा.
ते असतं पाणी बघ आणि आजचं पाणी बघ.
यो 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 यो
मामीने येऊन आमच्या अर्धी वापली खाली गेला ना
होय बाई, काय या कराडो?
काय नाही
कराडा.
होय तर फोटो नको बाई काढू.
चला गो ही माणसं इली आहेत बघ कितकी काढू. पंकज तुझ्या नावाचं तरव पेरलेला असा
मी आज सांगले त्यांका पेरू सर्व ह्यो.
तरी आता मामी पटापटा.
काढा काढा, पटपट काढा.
त्यांचा लाव.
सर्व काढून झाले.
सर्व
तुला काय माहिती होती शेती?
काय शेती माहित होती? मी चौकूळ करा असत तरी पण तरव काढूक शिकले. चौकुळी आंबोली या विभागात शेती करणार नाही अशी तरी याची.
नाही बाई, आम्ही आमच्या दुकानावर जात नाही.
प्राची बरोबर दररो काढता गो.
माणसे घरात असला तर आणि कोकणातलं नवरं भेटलं तर
माका कोकणातलंच नवरो ह्यो.
काही झालं असला तरी झालं असला घरदार येताला आता.
ताई खड्या घरात करा डागे नाही तर पटपट पटपट दोन नवले हाताने काढूक गावलो असतो.
काढलं.
उठ आणि असा उठ आणि असं
आमच्या खाली काय
गण सेल्फी दाखवायचा.
बाय चल चल ये.
उद्या भरडा जाऊया.
हा, तो जाणार बरं दुसरं जाणार.
बाय. तर चला मंडळी आता घराकडे जाऊया. चिखल झालेला असता पण आंघोळ करूच्या नाणीत आगव घालूच्या. काय मोदी अड
या तुमका काहीतरी दाखवतय का बघा.
शपथ तर केदाय आम्हाला पोळा हा.
इतक्या मोठा
लाईट घाले.
मंडळी आता आम्ही घरात चाललो. बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये तुमका खूप सारी पात्रा बघू गावलेले असत.
पाटील आता मी काय तुझं नाही बाय लायकीच नाही तू काय उठलं?
मग कोणचं असं ते कोणचं असं?
अरे ऐता रे काय ताण.
भूषण तुझी गर्लफ्रेंड कोण?
माझ्या गर्लफ्रेंड मग त्या का मानसी म्हणता मग तुका तर सांग.
हा खडे
ते ते कर ते कर ते दुसऱ्या बरोबर कर चुंबक दुसऱ्या बरोबर कर चुंबक
किंजल खडे तरी जाता
रडान बिडान.
कुठे गो?
काय मंडळी जाता जाता मी तुमका आमच्या आवटातली बावडी दाखवताय. बघा कशी असत ती. बावडी भरली आहे पूर्णपणे. परी नको बावड्याकडच्या बाजूक जा. बघू शकताय.
मयुरी
मयुरी कोण?
मयुरेश रेंज
आणि कचरा पडता का म्हणून वरती नेट बांधलेला असा. आणि ही असं आमच्या घराकडे जाण्याची वाट.
कोण आलं तर या. फॉलोवर फाईन फॉलो.
आणि असं मस्त मम्मी आजी बेडनी लावलेला असत.
तर मंडळी, चिखलातून लोळून पळून आत्ताच आम्ही घरी पोचलो आहे. तर चला बघूया पाठीमागे शेकोटी केलेली आहे का, पाणी तापवलेलं आहे का बघूया, नाही तर आपल्याला आग करावी लागेल. बघू शकता लिंबाच्या झाडाला भरपूर लिंब लागली आहेत. तर मंडळी, आग पेटवण्यासाठी आम्ही ते अशा प्रकारे लाकडाची शीर करतो. तर इथे आजोबांनी आग घातलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आत्ताच आम्ही घरी आलेलो आहोत लावणी करून. तर तुम्ही सगळ्यांनी बघितली असेलच कोकणातील लावणी, तर खूप मज्जा आली. पावसाने पण थोडी साथ दिली आम्हाला आणि बघू शकता पावसानंतरचं कोकणातील अविस्मरणीय वातावरण. तर मंडळी, कोकणातील एक वैशिष्ट्य म्हणजे कौलारू घरं. तर बघू शकता अशा प्रकारे कौलाची घरं असतात ती. कोकणात बहुतांश भागात कौलारूच घरं तुम्हाला बघायला भेटतील. तर ह्या साईडला ही बेडींचं झाड आहे, बेडीन म्हणजे सुपारी. बघू शकता अशा प्रकारे लागतात. आणि इथे सागाचं झाड आहे. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. तर मंडळी, आता वेळ झाली आहे व्हिडिओ संपन्न करण्याची. तर मित्रांनो, उद्या भेटूया पुन्हा एकदा नवीन दिवसाच्या सुरुवातीला नवीन व्हिडिओ घेऊन. तर मंडळी, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा शेअर करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी. भेटूया उद्या.